मस्त आपण घोसाळ्याचे, दोडक्याचे, भोपळ्याचे, काकडीचे वेल लावलेला आहे. तर आता ह्या भोपळ्याचे आपण मस्त चवदार भजे बनवू. तुम्ही भजे जरी बनवून खाल्ले तरी तुमचं शरीर थंड राहणार आहे. भोपळा आणि ह्या भोपळ्याचे आपण काय भाग्यश्री कवळा भोपळा आहे ग भारी.
आपण त्याच्यात तिखट भाकरी किंवा आपण तिखट धपाटे पण म्हणतो ते बनवू मस्त.
हा याचे ना, याच्या खूप म्हणजे खूप तिखट भाकरी होती आणि भारी भाकरी होती. मस्त फॅमिली. मंडळी, उन्हाळ्यामध्ये ना भोपळ्याची भजी खाण्याची मजाच काही वेगळी आहे.
तर आपण चूल पेटून घेतली. अगोदर तेल ठेवू, तोपर्यंत हळूहळू तेल गरम होईल भजे तळायला. तर आपण तेल गरम होऊस तर भोपळा किसून घेऊ. आपल्याला भोपळा किसून घ्यायचा आहे. मस्त असा कोवळा कोवळा भोपळा आहे, बघू शकता.
आणि मोठाच भोपळा पाहिजे थोडासा, म्हणजे भजी चांगले होतात.
हो, तर आपल्याला किसून घ्यायचा आहे हा भोपळा. ही किसणी घेतली, मस्त अशी छोटी छोटी किसणी आहे, ते आपण किसणीने किसून घेऊ. आता हा भोपळा किसून झालाय मस्त, बघू शकता. आणि इथं मिरच्या घेतल्यात हिरव्या, आपल्याला तळायला पण लागणार आहेत आणि चिरून पण याच्यात टाकायच्या आहेत. आणि कोथिंबीर पण घेतली मी, कोथिंबीर परत चिरून घेऊ. किसून घेतल्याच्या नंतर लवकर टाकायचं त्याच्यामध्ये पीठ आणि ते, नाही तर मग काळा पडून जातो लगेच तो. तर आपल्या तिखटाच्या चवीनुसार आपण मिरच्या घेऊ शकता. मी बऱ्याच घेतल्या तर आम्हाला तिखटच लागते, तर तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता मिरच्या. हे खाण्याचा सोडा, मस्त आपले असे भजे मऊ आणि आतून जाळीदार होते. तर मीठ आपल्या चवीनुसार मीठ, जिरे, ओवा पण टाकू शकता, थोडीशी हळद. हे आपल्याला भाज्यासोबत खाण्यासाठी मिरच्या थोड्याशा अशा कापून घ्यायच्या आहेत, अंगावर उडू नये म्हणून. तर आपण याच्यामध्ये सगळं साहित्य टाकले. आता याच्यामध्ये टाकू बेसन पीठ. अगोदर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बेसन पीठ पण चांगलं मिक्स करून घेऊ. तर आपल्याला याच्यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही, कारण की या भोपळ्याचं पाणी भरपूर सुटतं. पाणी टाकलं तर लई पीठ लागू शकतं याला. बघू शकता याला कसं पाणी सुटलंय. मीठ टाकल्याच्या नंतर जास्तच पाणी सुटतं, त्यामुळे वरतून अजिबात पाणी घ्यायचं नाही आपल्याला. तर मस्त आपलं असं पीठ मिक्स झालंय सगळं. आता तेल पण चांगलं गरम झालंय. आपण या तळून घ्यायला मिरच्या टाकू अगोदर.
मिरच्या नसल्या तर भज्याची मजाच नाही खाण्याची. आपल्या याच्यावर लगेच मीठ टाकून घ्यायचंय. गरम गरम मिरच्या असताना मीठ टाकलं म्हणजे मस्त मुरतो मिरच्यांमध्ये मीठ. तर आपण भजे सोडू आता. मस्त असा तेलाला तावा आलेला आहे. लोखंडाची कढई असल्यामुळं चुलीला जास्त जाळ पण लागत नाही. मस्त असे भजे तळलेत, आता काढून घेऊ.
भाग्यश्री लय खमंग.
आपण दुसरा पण घाणा सोडून घेऊ आता. आपला दुसरा घाणा पण मस्त तळत आलाय आता. आपले गरम गरम भजे पोरांनी खाल्ले आता. आता मी दुसरा पण घाणा काढून घेतलाय.
काय भजे झालेत भाग्यश्री, लय छान.
छान झाले ना?
मंडळी, हे भजे जर गरम जर खाल्ले ना कधी, वा रे वा, काय टेस्ट लागते भजेची.
मस्त आपण असे सगळे भजे तळून घेऊ.
भाग्यश्री झाले भजे?
हो झाले. देऊ का तुम्हाला?
हो.
पहा खाऊन कशी चव झाली भाज्यांची.
मंडळी, आपण चव बघून घेऊ भजेची. मी या अगोदर पण खाल्ले होते दोन, आणि मग पाणी बघायला गेलतो.
छान झाले,
गरमच आहेत. वा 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 भाग्यश्री.
छान झाले का?
आता साक्षी बाळा आलं तर त्यांनी खाल्ले ना.
हां.
तर मंडळी या भजे खायला खूप छान म्हणजे खूप छान भजे झालेत. आणि हे बघा, आपल्याला आयुष्य कसं जगायचं आहे ना ते आपल्या हातातच आहे. काहीच वेळ नाही लागत, काहीच टाईम नाही लागत. आता आम्ही तर शेतकरी आहोत, घरी भोपळ्याचा, दोडक्याचा, घोसाळ्याचा सर्व वेल आहेत. आणि तुम्हाला ह्या अगोदर पण आम्ही दाखवलेलं आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. ते कारले असू द्या, घोसाळे असू द्या, दोडके असू द्या, आपण असं प्रत्येक पदार्थाचे भजे बनवत असतो. आणि मंडळी तुम्ही ना भोपळा आणून आहे ना आठवणीने भजे काढा बरं आजच्या आजच. आणि मंडळी एकत्र फॅमिलीचा आहे ना खूप फायदा आहे. एकत्र जर फॅमिली असली ना सर्वांचं आयुष्य असं बळकट असतं. काही अडचणी येऊ द्या, भाग्यश्री पण किती तारीफ करावं गं तुझी, खरंच लय भारी भजी झाली भाग्यश्री. पण काही म्हण, भजे म्हणजे एकच नंबर झालेत.
छान चव झाली ना मिठाला?
मिठाला त्याला सगळे छान. आता साक्षी नव्हती का म्हणली लयच भारी भजी झाली. भज्याच्या बाबतीत पण तुझ्या हाताची चवच वेगळी आहे. तेलाचे पदार्थ
हो, सगळ्यांनाच आवडतात माझ्या हातचे भजे. कुणी आलं की पहिलं म्हणत असतात भाग्यश्री तुझ्या हातचे भजे बनव आम्हाला.
मग ते बटाट्याचे असू द्या, कांद्याचे असू द्या, तेलच राहत नाही ना.
हो, तेल नसल्यामुळं मग छान लागतात खायला, तेल राहत नसल्यावर. मस्त आपले सगळे भजे तळून झालेत आता, फुल ताट भरलंय. आणि काही खाल्ले पण लेकरांनी यांनी, गरम गरम छान लागतात खायला भजे. तर मस्त असे आपले भजे तयार झाले. तर खूप उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये असे ह्या टायमाला म्हणजे संध्याकाळच्या टायमाला तुम्ही असे गरम गरम भजे खाऊन पहा, एकदम छान लागतात चवीला. तर आपले आजचे भजे तुम्हाला कसे वाटले आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. तुम्ही पण करून खा. आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
मंडळी मी आणि भाग्यश्री व्हिडिओ बनवण्यासाठी भरपूर कष्ट घेतो, याच्यामध्ये भरपूर कष्ट आहे. त्यामुळे आमच्या गोरगरीब शेतकऱ्याला आपल्या यूट्यूब चॅनलवर भरपूर सपोर्ट करा आणि खूप प्रेम असू द्या तुमचं आणि आमचं, कारण की आम्ही तुम्हाला नवनवीन पदार्थ बनवून दाखवत असतो. आयुर्वेदिक असू द्या, इतर असू द्या, झाडाचे याचे त्याचे सर्वांचे महत्त्व सांगत असतो. कारण की आता आम्ही शेतात राहायला असतो, त्याच्यामुळं भरपूर माहिती असते प्रत्येक झाडाची, वनस्पतीची, त्यामुळे तुमच्यासोबत शेअर करत असतो. तुम्ही बघा आणि इतरांना सुद्धा माहिती शेअर करत जा. अशाच एकदम सुंदर नवीन व्हिडिओमध्ये परत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.